नमस्कार मंडळी, आज लक्ष्मीपूजन. सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा परत एकदा. आणि सवयीप्रमाणे दिवाळी साजरी करायला पाऊस परत आलेला आहे. काल रात्री साधारण अकरा वाजता पाऊस चालू झाला. गडगडाट आणि जोर कमी होता, पण पडला आहे पाऊस. ऑक्टोबर हीटमध्ये थोडासा गारवा, वातावरण एकदम विचित्र झालं आहे. पण कोकणामध्ये क्लायमेट दिवसाच्या तीन वेळेला असं एकदम रिसेट होत असतं. रात्री पाऊस झाला की सकाळपर्यंत परत सगळं ओके होतं. आत्ता सकाळी असं वाटत नाही की रात्री पाऊस पडून गेला आहे. मी आत्ताच गेलो होतो बाजारामध्ये, दूध आणायला गेलो होतो, दूध, पेपर, आणि आत्ता चाललो आहे घरी. सकाळचं गावचं लाईफ म्हणजे एकदम शांत, निवांत, स्लो लिव्हिंग म्हणतात ते हेच. कॅमेरा ॲडजस्ट करायला जरा प्रॉब्लेम जातो आहे गाडीमध्ये, खड्डे आहेत त्याच्यामुळे हलतंय. हा इकडचा रस्ता आहे आमच्या इकडे जायचा, जावडे रोड. लांजामधनं साटवली रोडवरला एक किलोमीटर आलो की उजवीकडे वळतो रस्ता जातो जावडे रोडला. इथे गणेश मंगल कार्यालय. हा एक बसचा स्टॉप आहे. बस स्टॉपपासून आमचं घर जरा लांब आहे, साधारण एक किलोमीटर चालायला लागतं. गोसावीवाडा म्हणून स्टॉप आहे. हे मॉर्निंग वॉकला जाणार इकडचे स्थानिक. हा रस्ता आला की असं फील येतो आपलं घर जवळ आलं आहे. प्रत्येक जागेची एक वेस असते ना, ती वेस ओलांडून आत आलं की आपल्याला वेध लागतात, आपली जागा आपल्याला बोलवत असल्याचे. तसंच काहीसं इथे आलं की फिलिंग असतं.
सकाळचं वातावरण इथं ऑल टाईम बेस्ट असतं गावाला. मे महिन्यामध्ये पण कडक उन्हाळा असतो तेव्हा सकाळी साधारण आठ साडेआठपर्यंत फिरण्यासाठी उत्तम असतं बाहेर. आणि आजूबाजूला जंगल आहे, रस्त्यातनं झाडांची सावली आहे, ऊन सावलीचा खेळ करत बघत फेरफटका मारायला लोक बाहेर पडतात. तर हे इथले कामगार लोक आहेत, हे काम चाललंय एका ठिकाणी. ही आली खिंड आणि खिंड उतरली की उजवीकडेच आमचा प्लॉट आहे. एक पुढचा गेट आणि एक मागचा गेट असे दोन गेट आहेत आमच्या साईडला. तर तो ते नाव आहे साईडचं रामाश्रय. हा इथनं व्ह्यू आहे सकाळचा. काल रात्री पाऊस पडून गेला होता आणि इथलं वातावरण असं सारखं ट्रान्झिशन फेजमध्ये असतं. वरती असं धुकं अडकलं आहे. पावसाळ्यामध्ये पाऊस पण असाच अडकून राहिलेला असतो आणि काल अर्धवट पडलेला पाऊस आणि सकाळी धुकं असं सगळं मिक्स झालं आहे. व्ह्यू इथून एकदम भारी दिसतो. सनसेट पण आता ही पश्चिम दिशा असल्यामुळे सूर्यास्त पण इथनं एकदम छान दिसतो संध्याकाळी, बघण्यासारखं दृश्य असतं. आणि जेव्हा क्लिअर असतं एकदम वातावरण, एकदम तिकडे डोंगरांची रांग आहे एकदम त्या टोकाला, तीन ते चार डोंगर असे लाईनमध्ये दिसतात, त्याच्या मागे सूर्यास्त होतो आणि सूर्यास्ताची जी शेड सोनेरी आणि ती कातरवेळ आणि हा point top top view point आहे इथला आमच्या साईडचा, एकदम मस्त असतो नजारा. आणि बाजारातनं इथे आल्यानंतर जी शांतता अनुभवायला मिळते ती प्रॉपर वाडी वस्तीमध्ये पण अनुभवायला मिळत नाही. दोन साधारण वाड्यांच्या मध्ये ही साईड आहे आमची डेव्हलप झालेली, त्यामुळे इथे असं लोकांचा गजबा गजबजाट वगैरे नाही आहे. रोड टच आहे, त्याच्यामुळे ॲक्सेसचा काही प्रश्न नाही आहे. गाडी डायरेक्ट रोडवरून वळवली की आतमध्ये येते. तर असा नजारा आहे आमच्या इथला.
चला इथून खाली जाऊया. आपल्या साईटवर गाडी इथून चढताना अडकते, त्यामुळे येताना मागच्या गेटनेच यायला लागतं. खाली उतरताना हा गेट ठीक आहे तिथल्या तिथं. उतारावर प्लॉटिंग असल्यामुळे प्रत्येक घराची लेवल अशी उतरते. इथे अजून काही ना काही छोटी मोठी कामं चालू आहेत. आता आम्ही पण काही ना काही करतोय, पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. असं आहे एकंदर गावाकडचं लाईफ, स्लो लिव्हिंग म्हणतात ते साधारण असंच. कुठून ट्रेन पकडायची नसली की सगळं स्लोच असतं लाईफमध्ये. त्या एका ट्रेन पकडण्याच्या मागे आयुष्य धावत असतं लोकांचं मुंबईत. तर आपण आलेलो आहोत आता साईटवर, घरी पोचलेलो आहोत. हा सकाळचा व्ह्यू आहे इथनं पूर्वेकडचा. सूर्य उगवतोय इकडे, ढगांमध्ये दिसतोय सूर्य, डोळे दिपून जातात अशा उजेडामध्ये. आणि हे आपलं घर. चला गाडी लावूया. आणि दिवाळी अंक आणलाय आईसाठी वाचायला. बसल्या बसल्या काही उद्योग नाही, वेळ जात नाही, त्याच्यामुळे काहीतरी पाहिजे. काय फार असेल याच्यात असं मला वाटत नाही, तरी पण. आणि पेपर ते पण जाहिरातीच आहेत. पुण्यनगरी, असरानी यांचं निधन, खूप हसवलं यांनी सगळ्या पिक्चरमध्ये. रत्नागिरी टाइम्स हे बाबांसाठी. चला बाय बाय.